मंदिरातील चोरी उघडकीस, हद्दपार आरोपी जेरबंद, 5 ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र जप्त. आष्टा, सांगली. शिगाव तालुका वाळवा येथील लक्ष्मी विठ्ठल बिरदेव मंदिरात घडलेल्या चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अवघ्या 2 महिन्यात उघडकीस आणत हद्दपार केलेल्या सराईत चोरास अटक केली आहे. आरोपीकडून देवीच्या गळ्यातील 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र व रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी अज्ञात चोरट्याने मंदिरात प्रवेश करून देवीच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरीस नेले होते. याबाबत पांडुरंग किसन गावडे, राहणार शिगाव, तालुका वाळवा यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांनी तपासास गती दिली. दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या नेतृत्वाखालील पथक police head constable Sandeep Gurav, Arun Patil, Atul Mane, Udaysinh Mai, Somnath Gunde, Suraj Thorat, Abhijit व रोहन गस्ते, रणजित जाधव, संकेत कानडे, पवन सदामते, गणेश शिंदे ईश्वरपूर विभागात पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक इसम सोन्याचे दागिने विक्रीसाठी मिरज येथे येणार आहे. त्यानुसार कांदरवाडी परिसरात सापळा रचण्यात आला व संशयित प्रकाश जगन्नाथ सदामते, वय वर्षे 32, राहणार आमनापूर, तालुका पलूस, जिल्हा सांगली यास ताब्यात घेण्यात आले. अंगझडतीत त्याच्याकडे 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र व 410 रुपये रोख सापडले. पुढील चौकशीत त्याने हेच मंगळसूत्र शिगाव येथील मंदिरातून चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपी हा अभिलेखावरील गुन्हेगार असून पलूस व चिंचणी पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. तसेच ऑगस्ट 2025मध्ये त्याला सांगली व सातारा जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार करण्यात आले होते, अशी माहिती पोलिसांनी दिली. सदर आरोपीस पुढील तपासकामी आष्टा पोलीस ठाण्यात वर करण्यात आले असून तपास police head constable Mahadev Kadam करत आहेत. जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे 60,410 रुपये असल्याचे सांगण्यात आले. पोलिसांच्या तत्परतेमुळे मंदिरातील चोरीचा गुन्हा उघडकीस आल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले.